जय भीम सगळ्यांना, शुभ सकाळ. तर मी आज कुरडईची रेसिपी बनवते आणि तुमच्यासोबत शेअर करते, तर लक्ष द्या, कशी वाटली ते नक्की सांगा, आवडलं तर लाईक करा. हे बघा, मी तुम्हाला आता चीक दाखवते काढलेला. मी पाच दिवस पहिले गहू चांगले भिजवलेले आणि नंतर मग त्याला काल वाटून घेतले. वाटून घेऊन त्याचा चीक काढून तो रात्रभर ठेवा ठेवला मी, म्हणजे एक दिवस तो ठेवावा लागतो. तर तो ठेवला आहे आणि आता त्याचा चीक बघा तुम्हाला दाखवते. हे बघा, हा त्याचा पूर्ण एवढा असा चीक आहे. हे पाणी उकळायला ठेवलंय या चिकासाठी. तर मी एक एक किलो गहू भिजवलेले पाच दिवसा अगोदर. तर ते गहू एक किलो भिजवून पाच दिवस ठेवून नंतर मग सहाव्या दिवशी त्याचा चीक काढून सातव्या दिवशी तो असा घोटून तो टाकायचा असतो कुरडई. त्याचा तुम्ही पापडही बनवू शकता, वाफेवरचे पापड होऊ शकतात, कुरडई छान, पण चव मात्र एक नंबर येते याची. हा बघा, हा एक किलो गव्हाचा चीक आहे आणि हे त्याचं कुरड्या बनवण्यासाठी आपण ठेवलेलं पाणी आहे. तर एक किलो गव्हाला त्याच्या जेवढा चीक पडल त्याच्या तीन पट पाणी तुम्हाला ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्ही परत काढू शकता. पाणी जर कमी जास्त झालं तर याचं एवढं ठेवायचं आणि मग जर जास्त जर झालं तुम्ही याच्यातलं काढायचं, नंतर गरज पडली तेव्हा आपण वापरू. आता दाखवते तुम्हाला, याला उकळी आली ना तेव्हा आपण हा चीक याच्यामध्ये टाकून असा घोटून घेऊया. त्याच्यामध्ये अगोदर आपण मीठ टाकून घ्यायचं आणि खारपापड असल्यास तो घालायचा. आता माझ्याकडे नाही आहे खारपापड म्हणून मी काही घालत नाही आहे, मी फक्त मीठ घालणार आहे. आणि मी कलरच्या बनवते कुरडया. पाण्याला हे बघा, आता आपल्या आली आहे पाण्याला उकळी. आता हे असं एका हाताने धरायचं आणि एका हाताने टाकायचं.
गॅस बाहेर आहे काय फास आहे?
फास आहे गॅस, बारीक करू.
नाही, फासच राहते ना.
हे बघा, असं घट्टसर असं एका हाताने टाकायचं.
एका हाताने टाकायला पाहिजे ते एकूण भाऊ.
हे बघा, असा पूर्ण व घोटावा लागतो पूर्ण पार शिजेपर्यंत त्याला पूर्ण चांगला
दीदीला तुम्ही आला ना का घरी अजून तुमच्या घरी?
असं घट्ट व पूर्ण घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं चांगला तो.
बरं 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 बरं. हां, ठीक आहे, ठीक आहे.
असं घट्ट होईपर्यंत चांगला मस्त घोटत राहायचं, नाही तर गाठी बनतात त्याच्या, आणि ज्याच्यामुळं गाठी बनल्या की कुरड्या येत नाही.
तिकडे ठीक.
जशा टाकशील तशा येतात.
आम्ही एकटेच घेतो घरी. मी अंग धुतो सोबत जातो मी. हा,
हा हा जातो.
अशा पद्धतीने बघा याला बनवत असतात.
ते बापाला लवकर एक फोन
लाव.
आणि
ते बापाला सांगून ठेवतो, मग काय म्हणेल, मग सांगलं होतं गेले तर आणि ते सांगलं तुला म्हणे खरं लोकांचं
आणि मम्मीच्या हातात आहे ते आहे सासा.
साचा.
डोकं देऊन ठेवू म्हणेल तू अजून.
तसं बघा.
अभि त्या शिलाबाईने बोलवलं जाऊ का? शिलाबाईने बोलवलं मला जाऊ का? सबुरी आता त्या आता फोन केला, आता शिलाबाई अजून तरीच आहे म्हणे, तुम्ही या म्हणे, आपण इकडला इकून जाऊ. काही गरज नाही मला झोपीची, आता झोप काही नाही मला आता. हा हो.
मम्मी आता इथं पण.
हे बघा फ्रेंड, आपले सगळे असे कलरमधून हे बघा लाल, हिरव्या आणि सफेद अशा तीन <laughs> प्रकारच्या मी कुरड्या बनवून झाल्या आहेत. आता तुम्हाला आता ह्या वाळवण्यासाठी मस्त दोन दिवस लागतील मस्त, आणि कडक सुकल्यावरती हे तुम्ही डब्या भर डब्यामध्ये भरू शकता. एक वर्षभर ह्या टिकतात चांगल्या. करण्यातच फक्त मेहनत आहे तेवढी, बाकी खायला एक नंबर चव आहे याची. जर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कुरड्या कशा झाल्या ते नक्की सांगा.